नमस्कार मित्रांनो, मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यामध्ये आपण काम करू शकतो. आता यामध्ये आपण पुढचे स्टॉक बघण्या अगोदर मागच्या स्टॉकचे रिझल्ट्स बघूया की ज्यामध्ये आपण म्हणजे कोणतं टार्गेट पूर्ण झालंय, कोणता स्टॉप लॉस हिट झाला आहे. आपण जर मागचे काही स्टॉक बघितले जे आपण अशाच व्हिडिओज मध्ये दिलेले होते, त्यामध्ये जसं आहे त्रिवेणी इंजिनिअरिंग टार्गेट पूर्ण झालेलं आहे, थायरोकेअर टार्गेट पूर्ण झालेलं आहे, IRM एनर्जीचा SL hit झालेला आहे, त्यानंतर तरमत हा जो आहे याचा सुद्धा टार्गेट पूर्ण झालेलं होतं. आणि त्यानंतर जो आहे तो आहे स्टार, की ज्यामध्ये जर आपण बघितलं 11 डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता आणि हा जो स्टॉक आहे 515 वरून जर 3 दिवसात आपण बघितलं 588 गेलेला आहे आणि एका दिवसात सुद्धा 515 वरून तो 560 गेलेला होता. ओके, सो पुन्हा पुन्हा याच्यामध्ये बाईंग केली तरी सुद्धा याच्यामध्ये फायदा झालेला आहे. बऱ्याच मेंबर्सने आपल्या फायदा सुद्धा केलेला आहे, ज्यांनी स्क्रीनशॉट सुद्धा टाकले आहेत. याचे सर्व रिझल्ट्स किंवा आपले सर्व कम्युनिटीचे रिझल्ट्स म्हणा, सर्व हे आपल्या फ्री टेलिग्रामवर भेटत असतात. जो आपला फ्री टेलिग्राम आहे SP swing trader, ज्यामध्ये आपण जर जॉईन झालं नसाल तर जॉईन होऊ शकता. ठीक आहे, त्याच्यावर आपण रिझल्ट्स पण शेअर करत असतो. जसं SP swing trader याची लिंक तुम्हाला भेटून जाईल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ओके, सो हा जो ग्रुप आहे याच्यामध्ये काही स्टॉक पण दिले जातात, प्लस रिझल्ट्स पण दिले जातात. सो याला नक्की जॉईन करून घ्या. आता आपण बघूया आपला नेक्स्ट स्टॉक ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. सो आपण जो स्टॉक घेतलेला आहे तो आहे यावेळेसचा आर सिस्टम. ठीक आहे, आर सिस्टम इंटरनॅशनल जो स्टॉक आहे ज्याची प्राइस 512 चालू आहे आणि यामध्ये आपण जर बघितलं बाईंग असेल, सो आता याच्या आपण नोट करून घेऊया नेक्स्ट कुठे बाय करायचंय, कुठे SL आहे. ओके, या सर्व गोष्टी आपण इथे नोट करू. So first stock name R system. Okay, त्यानंतर बाईंग नियर 505 to 510, कारण जिथे भेटेल उद्या लोला तेवढा आपल्याला बाय करायचं, जेवढा डाऊन भेटेल तेवढं बाय करायचंय. ओके, आणि गॅप अप गॅप डाऊन झालं तर अवॉइड करायचं. जास्त प्रमाणात गॅप अप झालं 3%च्या वर किंवा 3%च्या खाली तर अवॉइड करायचंय. सो बाईंग असेल 510च्या जवळ, त्यानंतर SL असेल 490च्या खाली, 490च्या खाली SL असेल आणि टार्गेट असेल 530 आणि याचं टार्गेट असेल 540 पर्यंत. जास्त टार्गेट नाही, अगदी 10-15 रुपये जरी आपल्याला 1-2 दिवसात भेटले तरी पण तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता. सो जास्त टार्गेट राहणार नाही, कारण सध्या मार्केट हे पूर्ण अप मध्ये आहे, टॉप लेवलला आहे. सो लवकरात लवकर जेवढा आपल्याला प्रॉफिट होईल 3% 4% तेवढा घेऊन सुद्धा तुम्ही सेफ प्रमाणात बाहेर पडू शकता. सो हा आहे आपला आजचा स्टॉक, ज्यामध्ये आपण लेवल्स वगैरे बघितल्या. आर सिस्टम हा स्टॉक आहे आणि ट्रेड करताना स्टॉप लॉस बघूनच आपली क्वांटिटी घ्या, जेणेकरून तेवढी रिस्क आपण आपल्या रिस्क कॅपॅसिटीनुसार ट्रेड करायचंय. आणि याच्यामध्ये हा जो स्टॉक दिलाय तो एक स्टडी पर्पज आहे, त्यामुळे ट्रेड करताना किंवा इन्व्हेस्ट करताना सेल्फ अनालिसिस करून इन्व्हेस्ट करा. सो धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटेल. सो धन्यवाद, भेटू लवकरच अशाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care.